नमस्कार मित्रांनो, मी Shashikant Patil. आपण केळीच्या प्लॉटवरती बघू शकतात, आपली केळीला जवळजवळ आज 2.5 महिने पूर्ण झालेले आहेत. ही आपली लागवड होती मागच्या 15 सप्टेंबरला, 15 सप्टेंबर ते 15 ऑक्टोबर एक, 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर दोन आणि आजची तुमची 30 तारीख म्हणजे वरचे 15 दिवस, 2.5 महिने आज आपल्या बगीचाला पूर्ण झालेले आहेत. आपण बघू शकतात की रोपवाटिका लागवड केलेली आपण, ते कशा पद्धतीने रोपं सेट झालेले आहेत. त्याचा केळीचं पानांची ग्रोथ, आंतरिक ग्रीनोरी ही अंतरी आहे. त्याच्यानंतर आता आपण हेड्री सिस्टम इथं लावलेली आहे. हेड्री सिस्टमद्वारे याच्यात खताचं व्यवस्थापन, पाण्याचं नियोजन आपण याच्यात करू शकतो. आता हे जे त्याच्या बाजूला जे हे पील वगैरे आलेले आहेत, हे आपण हे काढून मोकळं करू शकतो. अशा पद्धतीनं एका वर्षामध्ये <clears throat> एक केळीचं सीझन आपण हे घेऊ शकतो. यावर्षी बऱ्याच शेतकऱ्यांना केळीचं भाव नसल्या कारणाने लागवड बऱ्याच शेतकऱ्यांनी केली नाही आहे. तर आपण प्लॅनिंग केलेलं आहे की चांगला चांगला रेट बी मिळावा, चांगला चांगलं उत्पादन आपल्याला यावं, अशा पद्धतीने आपण केळीचं नियोजन केलेलं आहे. तुम्ही बघू शकता केळीचा प्लॉट कसा आहे. विट्रो कंपनीचं रोप आहे. आपण याला स्टार्टिंगला 3-19 दिलेले आहे हजेरी 3 kg प्रमाणे. परत आपण याला 13-0-45, परत याला आपण मायक्रोरायझा ह्युमिक, त्याच्यानंतर 12-61, त्याच्यानंतर 0-52-34, परत बेसल 3 डोस आणि परत त्याच्यामध्ये नंतर स्फुरद पालाश म्हणून NPKचे जे चिलटेड घटक आहेत ते घटक, परत झिंक सल्फेट, त्याच्यानंतर मॅग्नेशियम, फेरस, अशा कॅल्शियम, बोरान अशा बऱ्याच प्रकारचे आपण याला पूर्तता केलेली आहे. त्याच्यामुळे आपण पानाची ग्रीनोरी आणि झाडी बघू शकतात कशा पद्धतीनं डेव्हलप झालेलं आहे. अशा पद्धतीचं आपलं केळीचं नियोजन आहे आणि चांगलं चांगलं केळीचं उत्पादन यावं, आपल्याला कमीत कमी 20-22 किलोचा प्रति एका झाडाला एक घड निघावा, अशा पद्धतीचं आपण याला नियोजन ठेवलेलं आहे. आपण बघू शकता बगीचा 2.5 महिन्याचा कसा तयार झालेला आहे. आपण परत पुढच्या एपिसोडमध्ये भेटू आणि परत पुढची माहिती आपण देत राहू. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. नमस्ते.